ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शुक्रवारी 4 एप्रिल रोजी दुपारी बारा साडेबाराच्या सुमारास आंदोलन करण्यात आलं. यामध्ये युती शासनानं कर्जमाफीचं आश्वासन दिलं असता मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीला साफ नकार दिल्याच्या निषेधार्थ चांदवड तालुका मनसेच्या वतीनं कर्जमाफीसाठी तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात आलंय आणि मनसेच्या वतीनं राज्यामधील शेतकरी बांधवांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधील महत्त्वाच्या जोखीम घटक बंद केलेल्या योजना त्वरित सुरू करणे आणि राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावं अशा विविध प्रकारच्या घोषणा या आंदोलनामध्ये करण्यात आल्या. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष नितीन थोरे आणि नाशिक ग्रामीण उपाध्यक्ष नाना विस्पुते यांनी चांदवड तहसीलदार मंदार कुलकर्णी यांना मागण्यांचं निवेदन दिले. शेतकरी बापू देवरे यांनी अधिक माहिती दिली आहे. यावेळी रोहित शिंदे, जे जे कोतवाल, पंकज गोसावी तसेच दत्ता पानसरे, मयूर माळी, दीपक सोनवणे, गोरख हिरे आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन केलं, कशा करता केलं?
आज इथे लक्षणीय शेतकरी आंदोलन झालेलं आहे. इथं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज चांदवड तहसील कार्यालयामध्ये आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी यासाठी हे आजचं आंदोलन आहे. आणि 2024च्या निवडणुकांमध्ये आज राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घोषणा केली होती की आमचं सरकार जर पुन्हा सत्तेमध्ये आलं तर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा करू. पण आज त्यांना या गोष्टीचा विसर पडलेला आहे. यासाठी आम्ही त्यांना जाग आणून देण्यासाठी आज इथे आम्ही लक्षणीय आंदोलन केलं. सर्व शेतकरी, शेतकरी बांधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आणि त्वरित 1 रुपयातील पीक विमा सुद्धा रद्द न होता चालू करण्यात यावा व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळावा, यासाठी आज इथे आंदोलन झालेलं आहे.
काय सांगाल बाबा?
माझे नाव बापू मुरलीधर गाजरे, नाव रायपूरचे आम्ही.
बर, काय झालं?
आम्हाला शेतीचा कर्ज माफच करणे आलं तर कर्ज कसं आम्ही आता सांगता कर्ज माफ कसं, कर्ज माफ कसं काम?
कधी सांगितलं?
आता काम झालं 24 पासून सांगू लागले, 2024 पासून सांगता, करतो करतो करतो, कधी करतो?
कर्जमाफी नाही झालं?
नाही झालं आज.
बँकेची सक्ती जी चालू आहे, HDFC बँकेची जी सक्तीची वसुली चालू आहे ती सुद्धा शासनानं त्वरित बंद केली पाहिजे, नाही तर शेतकऱ्यासमोर आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उभा राहणार नाही. याचं नाही झालं तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी शासनानं.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.